भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, दुःखी पीडित कुटुंबाला मिळाले समाधान, बाबांनी स्थापन केलेला मानवधर्म आहे महान. माझे नाव सौ. लता प्रभाकरजी ठाकरे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याआधी आमच्या कुटुंबात आम्ही पती पत्नी दोघेच होतो. आमची आर्थिक परिस्थिती खूप नाजूक होती. मूळ गाव लोहारा होते, पण काही कारणास्तव आम्ही उमरेडला भाड्याने खोली करून राहत होतो. माझे पती रोजमजुरी करायचे. मी पण एकेकाळी या मार्गाला हसत होती. कशाचा हा परमात्मा एक मार्गभूत लागते म्हणून मार्ग पकडते अशी थट्टा सुद्धा करायची. मी महाकालीची खूप पूजा करीत होती. स्वतःची खूपच भक्तीन होती. एखाद्याच्या नावाचे तीर्थ जरी बनवून दिले तरी कोणालाही आराम व्हायचा. यामुळे वैद्य माझ्यावर करणी करायचे, परंतु ती करणी माझ्यावर न येता माझ्या पतीवर जायची. वटसावित्रीपासून आमच्या दुःखाला सुरुवात झाली. माझे पती झोपेत उठून बसायचे. तसेच दिवसेंदिवस त्यांना कमजोरी जाणवू लागली. तर मी त्यांना महाकालीची रक्षा तीर्थ करून द्यायची, त्यांना आराम व्हायचा. असे दोनदा झाले, दोन्ही वेळा त्यांना आराम झाला. तिसऱ्यांदा खूपच भयंकर दुःख आले. त्यांनी खूप दारू घेतली होती व त्यांना काहीच भान नव्हते. मग मी एका वैद्याकडे गेली. त्यांनी बाहेरबाधा लावली आहे म्हणून सांगितले. मग मला काही सुचत नव्हते. नंतर मी गोठणगावला माहेरी जायचे ठरविले. मग आम्ही गोठणगावला गेलो. गोठणगावामध्ये मलोडेच्या अंगात देव यायचा, तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी लिंबू, नारळ नेले व त्यांनी आपली विधी केली. त्यानंतर माझ्या पतींना तात्पुरता आराम झाला. तसेच माझ्या पतींच्या लघवीमधून अमावस्या पौर्णिमेला रक्त जात होते. त्याकडे अगोदर त्यांनी लक्ष दिले नाही, असेच असेल असे त्यांना वाटत होते. पण नंतर एवढे रक्त जायचे की त्यामुळे त्यांना शुद्ध सुद्धा राहत नसे. काही दिवस असेच गेले. त्यांना कमजोरी आली होती, ते चालू सुद्धा शकत नव्हते. ते दारूच्या व्यसनाने कमजोर होत असून सुद्धा नेहमीच दारू पित होते. औषधोपचार करत एक महिना लोटला. नंतर पोळ्याच्या एक दिवसा अगोदर खोलीजवळ राहणाऱ्या शिंपी काकूंनी मला चार ठिकाणी नेले.
तिथे सर्वांनी एकच सांगितले की आजच्या आज याला गावाच्या सीमेबाहेर नेले तरच हा वाचू शकतो, अन्यथा वाचू शकणार नाही. मग खोलीजवळ राहणाऱ्या शिंपी व गोंड समाजाच्या काकूंनी मला मदत म्हणून एकशे पन्नास रुपये दिले. मी माझ्या पतिदेवांना घेऊन पचखेडी गोठणगावला जंगलातून पायी पायी गेली. माझे पतिदेव बेहोश असल्यासारखेच होते. ते खूप दारू पिऊन होते. त्यांना चालणे सुद्धा जमत नव्हते. जंगलातून जाताना गावातील एक मुलगा गाडीने जात होता, त्याच्यासोबत गाडीवर आधीच एक व्यक्ती होता. परंतु माझ्या पतींची अवस्था पाहून त्याने आम्हाला चौघांना एकाच गाडीवर नेले. आईच्या घरी पोहोचताच ते जमिनीवर होऊन बेशुद्ध झाले. त्यांना उचलले. त्या रात्री आम्ही तिथेच थांबलो. गोठणगावला श्री मधुकरजी जौंजाळ बाबांचे सेवक राहत होते. मला परमात्मा एक मार्गाबद्दल थोडीफार माहिती होतीच, म्हणून मी त्यांच्याकडे रात्रीच्या दोन वाजता गेली व त्यांना संपूर्ण घटना सांगितली. ते म्हणाले की याला रात्रभर काहीच होत नाही, उद्या सकाळी आंघोळ करून आण. ते सेवक माझ्या पतिदेवांना आधीपासून ओळखत होते. ते त्यांना मामाजी म्हणायचे. त्यांना आमच्यावर असलेले सर्वे दुःख सांगितले. मग त्यांनी सांगितले की माझ्याजवळ एकच उपाय आहे, ते पटत असेल तर कर, म्हणजेच तीर्थ करून देऊ शकतो, पण तुमची संमती पाहिजे. मग आम्ही होकार दिल्यावर उद्या सकाळी घेऊन यायला सांगितले. त्यांनी दुसऱ्या दिवशी दोन वेळा तीर्थ करून दिले. तर बघा सेवकांनो, अगोदर अशक्तपणामुळे माझे पती बसू शकत नव्हते, परंतु तीर्थ घेतल्याने ते स्वतः उठून बसले, जेवण सुद्धा केले. मग पुन्हा त्यांनी संध्याकाळी सुद्धा तीर्थ बनवून दिले. माझ्या पतींना एका भगवंताचा अनुभव आला. फक्त साध्या तीर्थावर आराम मिळाला होता. जेव्हा की आम्ही तांत्रिक, मांत्रिक, औषधोपचार करून हताश झालेले होतो. पैसेही भरपूर खर्च झालेले होते. पण त्या बाबाच्या सेवकाने काहीही पैसे न घेता एक तीर्थ बनवून दिले व माझ्या पतिदेवांना आराम मिळाला. दैवी शक्तीच्या या साक्षात्कारामुळे माझे पतिदेव म्हणाले की आपण आता इकडे तिकडे भटकण्यापेक्षा या परमात्मा एक मार्गात जाऊ. तर मी नाही म्हटले. त्यांना समजवले की मार्ग चालवणे सोपी नाही, पण ते काही समजायला तयारच नव्हते.
मार्गात गेल्याशिवाय दारू पूर्णपणे सुटण्याकरिता मला संयम बाळगता येणार नाही, पूर्णपणे आराम भेटणार नाही असे ते म्हणाले. एका महिन्यानंतर आम्ही एकमत करून मार्ग घेतला. आमचे सर्वे दुःख दूर झाले. काही दिवस साधे कार्य केल्यानंतर आम्ही त्यागाचे कार्य घेतले. त्यागाचे कार्यात खालील परमेश्वरी कृपेचा अनुभव आम्हाला आला. माझे नातेवाईक दवाखान्यात भरती होते. तेव्हा माझे पती व मी त्यांना भेटण्यासाठी गेलो. भेटल्यावर तिथून घरी येण्यासाठी निघालो तेव्हा अचानक आमची गाडी बंद पडली. तेव्हा मेकॅनिकला दाखवून सुद्धा गाडी सुरू झाली नव्हती. नंतर मी भगवंताला प्रणाम करून नकळत काही चूक झाली असेल तर माफी मागितली व गाडीवर तीन फुका मारल्या. त्यानंतर गाडी सुरू करून बघितली तर गाडी सुरू झाली. त्यानंतर काही दिवसातच एक जळता टायर माझ्या पायावर पडला. त्यामुळे माझ्या पायाला जखम झाली. पण त्यागाचे कार्य सुरू असल्यामुळे कसलाही औषधोपचार न करता मी त्या जखमेवर फुका मारल्या. ती जखम डॉक्टरी उपचार न करताच ठीक झाली. सन दोन हजार आठ या वर्षी आमचे त्यागाचे कार्य पूर्ण झाले. आमच्या घरी त्यागाचे हवनकार्य पार पडले. त्यानंतर नऊ मासिक हवनकार्य सुद्धा व्यवस्थित पार पडले. त्यागाचे कार्य झाल्यानंतर आम्हाला पुत्रप्राप्तीचा योग सुद्धा मिळाला. आता आम्हाला दोन मुले आहेत. आता आम्ही सुखी समाधानी आहोत. मी नेहमी तत्व, शब्द, नियमांचे पालन करण्याचा प्रयत्न करीन. लिहिण्यात काही चूक, भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सौ लता प्रभाकरजी ठाकरे. पत्ता मु लोहारा, ता पो उमरेड, जी नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.